एकोणीसशे एक्क्याण्णवपासून मी पत्रकारितेचे प्रारंभ केला. म्हणजे शिका, कमवा आणि शिका या धर्तीवर मी पत्रकारितेत उतरलो आणि पत्रकारिताच हाच पुढे माझं संपूर्ण हो आयुष्यात मला कलाटणी देणार ठरेल हे त्यावेळी मला काही माहिती नव्हतं. मात्र अन्यायाविरुद्ध प्रत्येक वेळी पेटून उठणं हा माझा पिंडच असल्यामुळे माझी पत्रकारिता करत असताना गेल्या पस्तीस वर्षामध्ये माझ्यावर चार वेळा हल्ले झाले. मात्र या हल्ल्याला कुठेही न डगमगता, कुठेही पाठीला पाय लावून न पळता या भूमीवर, या पाटेकरच्या पवित्र भूमीवर मी घट्ट पाय रोवून उभा राहिलो आणि अनेक वेळा असे अनेक संघर्ष केले. संघर्ष माझ्या पाचवीलाच पुजलेले आहेत. संघर्ष मला नवीन नाही, कारण सत्य मांडत असताना संघर्ष हा होणारच. घाण साफ करायची असेल तर घाण अंगावर पडणारच, हेच वाक्य मनात ठेवून मी काम करत असतो. प्रत्येक वेळी ज्या ठिकाणी अन्याय दिसेल त्या ठिकाणी मी लढण्याचं काम करतो. ज्या ठिकाणी कोणतरी मुस्कटदाबी करत असेल त्या ठिकाणी मी वाचा फोडण्याचं काम करतो. ज्या ठिकाणी मला चुकीचं दिसेल त्या ठिकाणी मी लढण्याचं काम करतो. मी उभा राहतो. परिणामाची चिंता मी करत नाही. अनेक वेळा सांगितलं. हे होत असताना गेली आठ वर्ष मी अवैध धंदे, चरस, गांजा, मटका, दारू, जुगार याच्यावर सातत्याने लिहितोय. सातत्याने अख्ख्या गेली पस्तीस वर्ष मला सावंतवाडी तर पाहते, सिंधुदुर्ग जिल्हा पाहतोय. सीताराम गावडे काय आहे सावंतवाडीवासींना माहिती आहे. म्हणून आज सावंतवाडी तुम्हाला सांगतो, मी जेव्हा माझ्यावर जेव्हा अशा प्रकारचे काहीतरी क्लिप बाहेर पडली, कोणीतरी स्वतःच बोलून क्लिप व्हायरल केली आणि त्या क्लिप व्हायरल झाल्यानंतर सावंतवाडी तालुक्यातनं अनेकांचे फोन, अनेकांचे संदेश, गावडे साहेब तुम्ही लढा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. आणि माझा वाघ हा वाघच असतो हा एक संदेश आणि माझा अग्रलेख अनेक जणांनी आपल्या डी स्टेटसला ठेवला. जवळजवळ पाच सहा ते पाचशे ते सहाशे लोकांचे स्टेटस आज सावंतवाडी तालुक्यातच नाही तर जिल्हाभरात कुडाळ मालवण असू दे, वेंगुर्ला असू दे, दोडामार्ग असू दे, अगदी माटणेपासून धरेबांबरपर्यंत लोक मला भेटायला आलीत. हीच माझी पस्तीस वर्षातील कमाई आहे. मी एक मी जे अंमली पदार्थ जे हे चालवत आहेत, जे ड्रग्स माफिया आहेत, आणि त्यांना एवढंच सांगतो की तुम्ही किती कोणत्याही थराला जाऊन जरी माझी बदनामी केली तरी सिंधुदुर्गवासीय मला ओळखतात. सीताराम गावडे काय आहे सिंधुदुर्गवासियांना माहिती आहे, माझ्या सावंतवाडीवासियांना माहिती आहे. आणि या पाटीकरच्या भूमीत खोटं जास्त काळ टिकत नाही याचा अनेक वेळा मला अनुभव आला आहे. ज्यांनी ज्यांनी खोटं केलं, ज्यांनी ज्यांनी मला नाहक त्रास देण्याचा प्रयत्न केला त्या भूमीत राहिले नाहीत, हा इतिहास आहे. म्हणून तुम्हाला शंभर टक्के सांगतो, ज्यांनी कोणी मला फोन लावून एकतर्फी बोलून माझी वाक्य काटछाट करून म्हणजे इथे कटिंग केलं आणि आपलंच म्हणणं मांडलं. मी तर सांगत होतो तुझ्याकडे काय पुरावे आहेत ते मला दाखव, मला पाठव, कसले स्क्रीनशॉट ते मला पाठव, फक्त आपलंच टेपिंग लावायचं आणि कुठेतरी ते व्हायरल करायचं आणि माझं कुठेतरी कटिंग करून टाकायचं. हे नंतर मला जेव्हा इथे ऐकल्यानंतर समजलं की माझ्या आतमध्ये वाक्यच नाही, दोन चारच वाक्य आहेत. मी त्याला इथे समोर बसला सांगताना ती वाक्यच नाही आहेत. म्हणजे हे हेतू पुरस्कर ठरवून केलेला प्लॅन होता आणि तो त्याचे त्यांनी कसलाही प्लॅन करू दे, जो कोण करणार आहे त्यांना काही करू दे, ज्याला कर नाही त्याला डर नाही. म्हणून मी सदैव क सदैव या भूमीवर घट्ट पाय रोवून उभा आहे. कारणच एक की सिंधुदुर्ग जिल्ह्याला जर वाचवायचं असेल तर ड्रग्सच्या विळख्यातून वाचवायचं आहे, अवैध दारूच्या धंद्यातून वाचवायचे. ही अवैध दारू म्हणजे गोवा बनावटीची विषारी दारू पिऊन जो माणूस जी वर्षभर दारू पितो तो मरतो. अशी अनेक कुटुंब उद्ध्वस्त झालेली मी याची डोळा पाहिलेली आहेत. एका एका गावात पस्तीस ते पन्नास वयोगटातील चाळीस चाळीस महिला आहेत, त्यांची डोकी पांढरी आहेत, त्यांच्या घरातली हालत मी पाहिलेली आहे. आणि उच्चभ्रू समाजातील, मध्यमवर्गीय समाजातील ही जी युवक आहेत, कॉलेज असतील, महाविद्यालय असतील, शाळेतील आठवी नववी दहावीतील मुलं आहेत, ही आता सुद्धा हे गांजा चरसच्या आहारी गेलेली आहेत. कुठे नाक्या नाक्यावर कुठेतरी अज्ञात स्थळी जाऊन ते सिगारेटमध्ये ते कागदमध्ये घालून गांजा ओढण्याचे प्रकार वाढीस लागले आहेत. पोलिसांनी गुन्हे दाखल केले आहेत, अटक केली आहेत. अशा सोळा सतरा वर्षाच्या मुलांना बालसुधारगृहात पाठवलं. ही उदाहरणं आहेत, वेगळं काय द्यायची गरज नाही. सीताराम काय गावडे वेगळं काय सांगत नाही, सीताराम गावडे काय वेगळं निर्माण करत नाही. जे मा समुद्रकिनारे मार्गे येतं त्यातूनच हा ड्रग्स पुरवठा होतो. हे सर्व ज्ञात आहे. आणि बदनामी कसली, कोणी केली तुमची बदनामी? जे समुद्रातनं येतोय, पोलीस केसेस होतात, गांजा पकडतायत, चरस पकडतायत, ह्या पोलीस केसेस रेकॉर्डला आहे. आणि सीताराम गावडे बदनामी करतो म्हणून तुम्ही साफ साफ म्हणून भुई टोपटणार आणि सीताराम गावडेंचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करणार. सीताराम गावडेचा आवाज दाबण्याचा प्रयत्न तुम्ही करू शकत नाही, कारण सीताराम गावडेंची लढाई सत्यासाठी आहे. आणि अनेक जण, अनेक संघटना, अनेक सामाजिक संस्था, अनेक राजकीय संस्था माझ्या पाठीशी आहेत आणि हे गेल्या पाच दिवसात मला दिसून आलेले आहे. त्यामुळे मला दहा हत्तीचं बळ आलंय. तुम्ही किती ते माझ्यावर आरोप करा, किती ते खोटे आरोप करा, तुम्हाला तिथून नेस्तनाबूत केल्याशिवाय राहणार नाही, हा माझा शब्द आहे. आणि ज्याने कोणी हे कृत्य केलेलं आहे त्याचा तर पाठ मी सोडणारच नाही. कुठेही तुला तुला शोधून काढणार. आणि जे काही तुझे अनैतिक धंदे असतील, जे काही अनैतिक कामं असतील तर शंभर टक्के तुला ओढ्यावर आणणार, शंभर टक्के तुझा मी सोक्षमोक्ष लावणार. कारण मी तुमच्या वार्तेला नव्हतो, मी सत्य आहे तर मांडत होतो. असं असताना माझा आवाज दाबण्याचा तुम्ही प्रयत्न केलेला आहे. हा आवाज दाबण्याचा प्रयत्न मी आणि माझे सहकारी, मला साथ देत असलेली जनता कदापि सहन करणार नाही. तुम्ही येऊन माझा स्टेटस बघा, मोबाईलमध्ये मध्ये साडेतीन हजार कॉन्टॅक्ट्स आहेत. त्या कॉन्टॅक्ट्समध्ये किती लोकांनी कशा प्रकारे मला सपोर्ट केला आहे, माझ्या कार्यालयात किती प्रकारचे विविध संघटनाची माणसं आले आहेत. मी जरी मराठा समाजाचं काम करत असलो तरी सकल हिंदू समाज म्हणून विविध समाजातील माणसं मला या ठिकाणी, मुस्लिम समाजातील पण लोक आले. गावडे साहेब तुम्ही योग्य करता, आम्ही तुमच्या बरोबर म्हणून आहे म्हणून सांगायला. हीच खऱ्या अर्थाने माझी ताकद आहे, ही माझी खऱ्या अर्थाने लेखणीची ताकद आहे. आज महाराष्ट्राच्या कोणा सकाळी मला एका लांजाच्या पी आयचा फोन आला, त्यांनी माझा लेख वाचला. गावडे साहेब तुम्ही म्हणता समुद्रकिनारी आमच्या इथे इथेच असो असं असं होतं, असंच होतं म्हणून सांगतो. म्हणजे अशा घटना घडतात आणि तुम्ही सांगतात असं होत नाही, आमची बदनामी होते. अरे तुमची घरं उद्ध्वस्त होत आहेत ते बघा, बदनामी कसली, घरं उद्ध्वस्त होणार आहेत. हे उद्या लोण घरापर्यंत पोहोचणार प्रत्येकाच्या. आज त्या समुद्रकिनारी दगडाच्या कपारीत राहून जो कोण गांजा ओढतोय ना तो उद्या रस्त्यावर तुम्हाला दिसेल, जिंकताना दिस सध्या तो जिंकताना दिसतोय.
काही जणांची अवस्था तुम्ही सात पस्तीस नंतर बघायलाच नको अशी आहे. याविरुद्ध जर मी लढत असताना माझा आवाज दाबण्याचा तुम्ही प्रयत्न केलात तर मी कदापि सहन करणार नाही. अनेकांनी सांगितलं, गावडे साहेब तुम्ही आमच्या मुलांसाठी लढतायत. आज कसं काल एक मार्केटमध्ये मुलं दोन मुलांचा बाप भेटला तुम्हाला, ते गाडीत मुलं होती, ते म्हणले हे काका तुमच्यासाठी लढतायत, काकांची लढाई तुमच्यासाठी आहे, ही भविष्यासाठी आहे, ही माझ्यासाठी लढाई नाही, ही जनतेसाठी लढाई आहे. माझ्या याच्यात कोणताही स्वार्थ नाही. मी पस्तीस वर्षापूर्वी जसा होतो तसा आजही आहे. मात्र ज्यांची कोणाची नियत खराब झाली आहे, ज्यांची कोणाची बुद्धी भ्रष्ट झाली आहे, त्यांना न्याय त्यांना न्याय निवाडा करण्यासाठी माझ्या या ठिकाणचा पाटे पाटेकर आणि तीनशे पासष्ट खड्याचा अधिपती उपरलकर, माझी कुलदेवता आई तुळजाभवानी माऊली बसलेली आहे. मला विश्वास आहे भगवंताच्या काठीचा आवाज होत नाही, पण मार मात्र शंभर टक्के बसणार. नाहक मला त्रास देण्याचा प्रयत्न केला, शंभर टक्के तुम्ही अडकणार, शंभर टक्के तुम्ही गोत्या देणार. हा आजवरचा इतिहास आहे. तपासा. सीताराम गावडेंच्या जे जे वार्तेला आले ते मुळासकट फेकले गेले, मुळासकट उपटले गेले. आणि कारण भगवंताचं अधिष्ठान माझ्याजवळ आहे, भगवंताची कृपाछाया माझ्याजवळ आहे, ते संरक्षण कवच माझ्याजवळ आहे. कारण मी खोट्याची वाट पकडत नाही. तुम्ही कितीही बोंबला मारा, मला बदनाम करण्यासाठी काही षडयंत्र करा, कोणतेही कुभांड करा. मी अग्रलेखात माझ्या लिहिलं की मी अभिमन्यू नाही चक्रव्यूहात अडकायला, मी अभिमन्यू नाही, लक्षात ठेवा, मी चक्रव्यूहात अडकणार नाही. तुमचा चक्रव्यूह भेदून तुमचे हे दोन नंबरचे धंदे माझ्या अग्नीत, माझ्या लेखणीच्या अग्नीत भस्म केल्याशिवाय राहणार नाही. हा माझा शेवटचा शब्द आहे.